हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्व? Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपल्याला बनवायचे आहे आप्पे आणि डोसा. तर त्यासाठी आपल्याला आधी शेंगदाण्याची चटणी बनवून घेऊया. तर रात्रीचा बेत मी आज हाच ठरवलेला आहे, कारण की मुलांना काहीतरी वेगळं खायचं होतं. तर चला म्हटलं काहीतरी वेगळं करून घेऊया. तर आप्पे आणि डोसा मुलांना खूप आवडतो. तर आता त्यासोबत खाण्यासाठी मी आधी दाणे भाजून घेत आहे. शेंगदाण्याची चटणी त्यासोबत खूप छान लागते खायला. तर दाणे आता भाजून झालेले आहे, तर एका ताटामध्ये मी ते आता काढून घेते. नंतर शेंगदाणे काढून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये मी मिरच्या टाकलेल्या आहे आणि तिखट मिरच्या पाहिजे चटणीला, कारण खूप छान लागतात चवीला. ज्या छोट्या साईजच्या मिरच्या त्या खूप तिखट असतात, तर त्या यूज केलेल्या आहे मी. लसूण निसून घेतलेला आहे. तर आता आपण शेंगदाण्याचे जे वरती टरफल आहे ते काढून घेऊयात. तर शेंगदाण्याचे टरफल मी काढून घेतलेले आहे. थोडेफार राहिले तर काही प्रॉब्लेम नाही. त्यामध्ये मिरच्या टाकून घेतलेल्या आहे आणि थोडं जिरं टाकून घेते आणि लसूण पण टाकून घेतलेलं आहे. आता मिक्सरमधून छान बारीक पेस्ट करून घेतलेली आहे आणि आता चटणीला पण तडका देऊया. गॅसवरती मी कढई ठेवून दिलेली आहे गरम होण्यासाठी. <clears throat> त्यामध्ये आता आपण तेल टाकून घेऊया. साधारणतः दोन ते तीन पोळ्या मी तेल यामध्ये टाकलेलं आहे तडका द्यायसाठी चटणीला. जास्त तेल पण चटणीमध्ये चांगलं नाही लागत, तर साधारणतः दोन ते तीन पोळ्या तेल मी टाकलेलं आहे आणि गरम पाणी पण ठेवलेलं आहे साईडला चटणीमध्ये टाकायसाठी. तडका दिलेली चटणी आमच्या घरी खूप आवडते, त्यामुळे मी नेहमी तडका दिलेलीच चटणी करते. कोणी नुसतं मिक्सरमधून काढून तशी पण सर्व करतात, पण ह्या चटणीची टेस्ट थोडी वेगळी लागते. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करू शकता घरी. तर जिरं आणि मोहरी टाकून घेतलेली आहे मी तेल गरम झाल्यानंतर. आता त्याला छान तडतडू द्यायचं आहे मोहरी आणि जिरं. आणि मोहरी आणि जिरं झाल्यानंतर जी पेस्ट केलेली होती आपण ती पेस्ट आता त्यामध्ये टाकून घेऊया. तर छान फोडणी त्याला बसलेली आहे, तुम्ही बघू शकता. पूर्ण टाकून दिलेली आहे मी. आज पुष्कळ जण आलेले होते, थोडे गेस्ट पण आलेले होते, तर त्यामुळे थोडी चटणी मी शिल्लक बनवलेली आहे, कारण की सगळ्यांना पुरे पुरेल अशी मी बनवलेली आहे. तर आता सर्व चटणी त्यामध्ये टाकून घेते आणि आता चटणी टाकून घेतलेली आहे आपण. तर आता त्यामध्ये आपण थोडं पाणी पण घालून घेऊया. गरम पाणी मी ऑलरेडी करून ठेवलेलं होतं आधीच. तर चटणीमध्ये सुद्धा आपण गरम पाणीच घालून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि नंतर मीठ टाकून घेते चटणीमध्ये. सुरुवातीला चटणी करून घेतलेली आहे मी, कारण की चटणी झाल्यानंतर आप्पे किंवा डोसा आपण गरम गरम पण सर्व करू शकतो, तर त्यामुळे सुरुवातीला मी चटणी करून घेतलेली आहे. आणि आप्पे आणि इडलीसाठी मी रात्रीच तांदूळ आणि डाळ भिजत घातलेली होती. सांबार पण टाकून दिलेला आहे चटणीमध्ये. तर तीन ग्लास तांदूळ आणि त्यामध्ये दीड दीड ग्लास उडदाची डाळ भिजत घातलेली होती रात्री आणि सकाळी वाटून घेतलेली होती. तर आणि संध्याकाळी हे बनवलेलं आहे. चटणी आपली तयार झालेली आहे. तर आता आप्पे बनवण्यासाठी मी टोमॅटो, मिरची आणि कांदा कट करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. कारण आप्प्यांमध्ये हे टाकलं तर खूप छान चव येते आणि मिरच्या अगदी फिक्के आहेत, म्हणजे मुलं पण खाऊ शकतात. तर आता आपण ते आप्प्याचं जे सारण होतं त्यामध्ये टाकून घेऊया. मिरच्या, कांदा आणि टोमॅटो टाकून घेतलेला आहे. आता गॅसवरती आपण आप्पे पात्र ठेवून घेऊया. तेल टाकून घेतलेलं आहे मी त्यावरती आणि आता आप्पे पण टाकून घेऊया. आप्पे टाकून झालेले आहे. तर आता डोसा पण आपण करून घेऊयात. तर तवा हा नवीन आणलेला आहे आजच, म्हणजे दोन तीन दिवस झाले. तर आजच उद्घाटन केलेलं आहे तव्याचं. तर बघू शकता तुम्ही, आता डोसा पण टाकलेला आहे मी. एकदा आप्पे पण परतवून घेते. थोडे मीडियम फ्लेमवरतीच करायचे आणि म्हणजे ते जळत नाहीत आणि आतून पण छान होऊन येतात. नाहीतर एकदम जास्त पावर जर केला तर आतून कच्चे राहतात आणि वरून होऊन येतात, तर ते चांगले नाही लागत खायला. तर त्यामुळे थोडे मीडियम फ्लेमवरतीच होऊ द्यायचे. तर आता आपला डोसा पण तयार झालेला आहे आणि साईडला आप्पे पण होतच आलेले आहे, बघू शकता तुम्ही. तर या सर्व खायला आप्पे आणि डोसा, डोसा थोडा क्रंची आम्हाला खायला आवडतो, त्यामुळे मी थोडा क्रंची बनवलेला आहे, त्यासोबत चटणी आणि आणि परत सगळ्या आता सर्वांसाठीच मी डोसे वगैरे बनवून घेते फास्टमध्ये, कारण की डोसे थोडे गरमच चांगले लागतात, थंड कोणालाच आवडत नाही. त्यामुळे सगळ्यांसाठी सगळ्यांसाठीच पाठोपाठ मी बनवून घेते.
तर आपला आता डोसा पण झालेला आहे आणि आप्पे पण तयार आहेत. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल आणि तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.